नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुणे शहरातील उपनगरातील अनेक नागरिक, अनेक कुटुंब या परिसरामध्ये जेवणासाठी येत आहेत. एक पर्यटन स्थळ म्हणून हा परिसर विकसित करण्यामध्ये बाबासाहेबांनी पुढाकार घेतलेला आहे. नेमका हा परिसर विकासाची दृष्टी तुम्हाला कशी आहे?
सर, एकोणीसशे पंच्याण्णवचा तो काळ होता, चौऱ्याण्णव पंच्याण्णव. माझा मित्र गणेश जाधव म्हणजे ना नारायण जाधवांचे चिरंजीव, तर त्यांना आम्ही नोकरीकरता खूप फिरत होतो. खूप ठिकाणी इंडियन सिमलेसला गेलो, त्यांच्या मोठ्या भावांना आम्ही इंडियन सिमलेसला आलो, खूप ठिकाणी बँकेत इकडे तिकडे नोकरी काय मिळत नव्हती. मग मी आणि गणेशला म्हटलं, गणेश ते जाऊन ते आपलं हॉटेल काढ. आणि म्हटलं त्यांना, साहेब कोण खाणार, आपल्याकडे काय अक्कल आहे त्याच्यातली. म्हटलं तू चालू तर कर. मग आम्ही ते माझा ट्रॅक्टर आणला, ते फरांडेनी जरा सपाट केलं, म्हटलं तू कर तर बघू आपण काय. आणि त्यांनी छोटंसं चालू केलं, ते एवढं चाललं. मग एक झाल्यावर आमच्या संजयनी टाकलं, मग आमच्या अशा अनेक इथल्या लोकांनी हॉटेलं टाकली आणि हॉटेलची लाईन झाली. ह्यांचं बघून नामांकित ब्रँड, आज हा एक नामांकित ब्रँड आहे अतिथी, म्हणजे आपल्या प्रवीण अण्णा शेट्टींचं हॉटेल आहे पुण्यामध्ये, चाळीस अतिथी हॉटेल्स आहेत आणि क्वालिटी म्हणून नॉनव्हेजची हॉटेल्स आहेत. असे मोठा माणूस आहे प्रवीण अण्णा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आ अभिजित कदम असतील, आमचे मेहुणे सतीश जगताप आहेत, नंतर गुले आहेत, मोरे आहेत, मग ते या सर्वांनी मिळून ते मोठं हॉटेल इथं काढले आहेत. एका वेळेला दोनशे तीनशे लोकं बसू शकतात. आणि मग हे सगळे हॉटेल्स इथं निर्माती झालेली. आणि माझ्या अंदाजाने ह्याची उलाढाल दिवसाची सांगतो सर मी, दिवसाची दु दिवसाची दिवेघाट ते पवारवाडी एवढीच उलाढाल सांगतो, माझ्या अंदाजाने जवळजवळ दोन कोटीची आहे आणि रविवारी ती चार कोटीवर उलाढाल जाते. एवढं चांगलं चाललं, याच्यामुळे अनेकांना व्यवसाय लागले. आमच्याकडे पूर्वी एकच दाढी कटिंगचं दुकान होतं, आता पंचवीस आहेत. तू म्हणता एवढे कसे काय? वेटरच आमच्याकडे दहा बारा हजार आहेत, भाड्याने रूम मिळत नाही, एका रूमचं भाडं आता चार हजार रुपये. एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथं प्रगती झालेली आहे. आणि लोक पुण्यातनं, बारामती, फलटण इथनं लोक इथं जेवायला येतात. म्हणजे आपण पूर्वी कसं चला मुंबईला जेवायला जाऊ, तसे लोक म्हणतात चला दि का दिवे घाटावर जेवायला जाऊ. आणि सगळे ब्रँड, नामांकित ब्रँड माझ्या इथं आलेले आहेत. आता मॅकडॉनल्ड्स पुढच्या महिन्यात मॅकडॉनल्ड्स पण चालू होईल, पिझ्झा हट चालू होईल, असे हे चालू आहेत.
लोक म्हणतात हे बाबांचं आहे, काय जाणार नाही, म्हणजे माझं काही नाही इथं. मी साधा शेतकरी आहे, माझे कार्यकर्ते आहेत, सगळे आमचे गाववाले आहेत, ते बिचारे धंदे करतात, कष्ट करतात, काबाड कष्ट करतात आणि त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. हे विश्व निर्माण झालेलं आहे आणि आज हे अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं आर्थिक उलाढाल फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. खरं तर मी येणार नव्हतो, पण प्रवीण अण्णांना मी शब्द दिला होता की मी येईल. आज श्रावणामध्ये त्यांना आजच्या शुक्रवारी हे चालू करायचं होतं. खरं तर माझ्या पायाचं तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ महिना झाला माझं दुखणं नीट होत नाही, तरी मी त्यांना शब्द दिल्यापायी मी इथं आज या हॉटेलच्या उद्घाटनाला आलो. केलं. आपण नेहमी लोकांचा असा गैरसमज आहे की माझा हात लागले हॉटेल चालतो, त्यामुळे लोक कुणाला बोलवत नाही, म्हणतात बाबांच्या हाताने चालू केले की चालतो. कारण का काय झालं, ते एकदा असंच एका दुसऱ्याच्या माणसाच्या हॉ हॉटेल हॉटेल चालू केलं आणि ते चाललं नाही, म्हणून इथल्यांचं आता असं एक आख्यायिका झाली की बाबांनी नारळ बाबांनी कापले की चालते, म्हणून लोक मला बोलवतात, बाकी काही नाही.
बाबाराजे, बरं झालं तुम्ही आज इथं भेटलाय. नुकताच तुमचा वाढदिवस झाला. तुम्ही वाढदिवसाला फोन बंद ठेवलाय, लोकांना भेटले नाही, शुभेच्छा घ्या स्वीकारल्या नाहीत. कुठं महापूजा वगैरे कुठं कुठल्या मंदिरात गेला होता काय?
सर, मी आजपर्यंत कधी हॉ सार्वजनिक स्वरूपात वाढदिवस साजरा केलेला नाही. तुम्ही माझा इतिहास बघा, कुणाला विचारा. मी नव्वद साली राजकारणात आलो, त्यावेळेला पण खूप जणांनी माझा वाढदिवस साजरा करायचा प्रयत्न केला, पण मी कधीच सार्वजनिक स्वरूपात वाढदिवस साजरा केला नाही. मला माझा विरोध आहे बोर्ड बॅनर लावायला वाढदिवसाला, माझा विरोध आहे. मला लोक म्हणतात सायकल स्पर्धा भरू, काहीतरी कोण म्हणतं बाबा आरोग्य शिबिर भरू. आपण एवढे मोठे नाही आहे काय, आपण कुठली लढाई करून आलेलो नाही आहे. बंद कर हो जरा. म्हणजे आपण कुठली लढाई बिडाई खेळलेलो नाही आहे तेव्हा आपला वाढदिवस साजरा करायला. वाढदिवस साजरा करावा कुणाचा, ज्यांची पंचायतच्या पुढं वय झालेलं आहे, ज्यांनी खूप समाजामध्ये मोठं काम केले, राष्ट्रीय खेळाडू आहेत, सिने कलावंत आहेत, राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, अशा लोकांनी वाढदिवस साजरा मोठ्या प्रमाणावर केलेलं चालतं. पण साहेब फॅड झालेले आहेत. मग मी केला की माझे कार्यकर्ते म्हणणार आम्हालाही करायचं आहे, मग ते लोक म्हणणार बघा. आणि आता हे लोकांना आवडत नाही आहे. ते केक घ्या, तोंडाला लावा, काय काय करा, फोटो करा, बॅनर लावा. रमेश आबा इथं बसले आहेत, त्यांनाही विचारा, ते मला कधी शुभेच्छा देत नाही, कारण का त्यांना माहिती आहे माझा फोन बंद असतो. वर्षात एकच दिवस माझा फोन बंद असतो, तो म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, आणि मी तो वाढदिवस माझ्या कुटुंबासमवेत साजरा करतो, त्यांच्याबरोबर बसतो, गप्पा गोष्टी करतो. तुम्ही मला विचारलं देवपूजा, साहेब आ आयुष्यभर देवाला जाणाऱ्यांना देव पावला नाही, आणि मी एक दिवस देवाला जाऊन ते काय दूध बीध घालून काय देव पावणार आहे का मला? जे जे आयुष्यभर देवाला जातात त्यांना लवकर देव पावत नाही, आणि मी फक्त वाढदिवसाच्या दिवशी देवाच्या पूजा करून देव पावतो का? काही करत नाही, निवांत उठतो, मस्त वाटले तर आंघोळ करतो, नाही तर करत पण नाही.
मस्त जेवतो बिवतो फिरतो, काय नाही. आणि नाही तर आपलं काम करत रुटीन काम करत राहायचं, फक्त फोन बंद ठेवतो. माझी इच्छा आहे की गोरगरीब कार्यकर्ते आहेत, ते हजार रुपयाचे बुके, हजार रुपयाच्या शाली आणणार बिचारे माझ्याकरता, कारण नसताना ते केक आणणार, मोकळ्या हाताने बाकीचे आणणार. मग ते म्हणणार आपण मोकळ्या हाताने जायचं कसं यांच्याकडं, मग बिचारे कुठनं आणणार, ते चार पाचशे रुपये पेट्रोलला खर्च करणार. त्यापेक्षा वाढदिवस साजरा करायचा नाही, कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा नाही, कुणाला आपल्याकरता आपल्यावर एक रुपया कधी कुणाला खर्च करून द्यायचा नाही. ही माझ्या आयुष्यात खुणगाठ बांधली. मुळात वाढदिवस हा सार्वजनिक स्वरूप देऊ नये हे मला मधु दंडवते आणि बापू काळदाते त्यांच्या सानिध्यात होतो, त्यांचे परिणाम माझ्यावर झालेले आहेत. दादांचे वाढदिवस साजरा करतात, पण मला एवढं मी लोकांना सांगतो कशा करता करता बाबा करा. मी म्हटलं तुला बघा तुम्हाला काय होतं आम्ही म्हणून करा, पण मी कधी स्टेजवर जात नाही, असं आहे. अजून काही विचार बंद करा, सगळे चोपून काढू एका लाईन.
वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य शिबिर, कुठं दानधर्म, कुठं अनाथाश्रमाला भेट देतात. आपण काय केलं त्या दिवशी?
सर, मी कुठल्या अनाथ आश्रमात पण जात नाही, कुठं दानधर्म पण करत नाही आणि काहीच करत नाही. असं काही नाही, आपलं रोजच ते चालू असतंच. लोकांना मदत करणे हे आपलं काम आहे. आणि ते फोटो काढा, स्टेटसला टाका, वाढ, हे मला अजिबात आवडत नाही, मी ते करत नाही. माझ्या फोनचा स्टेटसवर काही नाही, ब्लँक आहे ना तो मी कधी डी पी लावत. आल्याला फोन घ्यायचा ठेवायचा, याच्यावर नानांना माहिती आहे. नानांनी पण खूप प्रयत्न केले. एकदा नानांनी सर्वांच्या वतीने जाहिरात दिली होती मोठी दोन लाखाची पेपरला एकोणीसशे पंच्याण्णव साली. मी नानांना म्हटलं, नाना रातोरात जा, ती जाहिरात काढा, आणि जर तुम्ही जाहिरात काढली नाही तर उद्यापासून मी तुमच्याशी बोलणार नाही. बिचारे नाना पळत पुण्याला, त्यास काय गाड्या घोड्या नव्हत्या, गेले, त्यांची ती स्कूटी होती, स्कूटर, त्याच्यावर गेले, ती जाहिरात थांबवली, म्हटले पैसे म्हणून ती जाहिरात थांबवली. मी मला सार रा माझं सर्व लोकांना म्हणणं आहे की सार्वजनिक स्वरूपामध्ये तुम्ही वाढदिवस साजरू करू नका. वाढदिवस साजरा करावा पण आपल्या आपल्या ह्याच्या, हे माझं म्हणणं आहे बाबा, तुम बाकीच्यांचं काय असेल ते करावं.
खऱ्या अर्थानं राजकारण समाजकारण करणाऱ्या आज आपण एक विचित्र परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली आहे. प्रत्यक्ष कृतीपेक्षा प्रदर्शन जास्त झालेलं आहे आणि अशा प्रकारे एक सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एक वेगळा संदेश बाबा जाधवराव यांनी जाधवराव यांनी या निमित्ताने दिलेला असतो. धन्यवाद. याशिवाय समाजाला काही संदेश वेगळा द्यायचा आहे का?
सर, मागच्या वर्षीपासून मी ब वजन कमी करायचं ठरवलं. जवळ दहा ते पंधरा किलो मी वजन कमी केलं. आरोग्य चांगलं असेल तर तुमचं सगळं काय, पैसे बिशे काय नाही, आरोग्य. माझं आता पायाला एक छोटंसं दुखणं झालं आहे, पण गेल्या सव्वा दीड महिना झाला ते नीट होत नाही आहे. मी खूप प्रयत्न करतो आहे, आताही परत मला उद्याही मी परत हे करतो आहे, पण तुमचं आरोग्य तुम्ही नीट ठेवलं पाहिजे.
तुम्ही साखर खाल्ली नाही पाहिजे. साखर हे विष आहे, मी प्रत्येकाला सांगतो, साखरेचा काही उपयोग नाही आहे. भात बीट कमी पडले. तुम्ही पूर्वी कसं होतं, गलेलट्ट असे असले की असं तसं नाही, आता तुम्ही व्यवस्थित राहायला पाहिजे. कारण का पूर्वी साठ सत्तरच्या पुढं हार्ट अटॅक यायचे, आता पन्नाशीत हार्ट अटॅक येतात, चाळीशीत हार्ट अटॅक येत आहेत. आणि त्याच्याकरता तुम्ही तुमच्या आरोग्याकरता वेळ दिला पाहिजे. त्याच्याकरता योगासनं, प्राणायाम या गोष्टी केल्या पाहिजे. मी म्हणणार नाही सकाळी उठून चाला, मी तर सकाळी उठून कधी चालायला आजपर्यंत माझ्या आयुष्यात गेलो नाही. कारण का मी रात्री कमी जेवतो. लोक रात्रभर जेवतात आणि सकाळी म्हणतात जिरवण्याकरता चालतो. रात्रीच कमी खायचं आणि कॉर्पोरेशनची धन कमी करायची. खाल्लेलं पचलं पाहिजे, पचनी आलं पाहिजे, ते सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि याच्याकरता तुम्ही तुमचं आरोग्य जपा, हा एकच संदेश आहे. आरोग्य असेल तर सर्व आहे. किती पैसे कमवले आणि आरोग्य चांगलं नसेल तर काय, त्या झुंझुनवाल्याचं काय झालं,
बरोबर आहे.
त्याची घंटी वाजली वर गेला, काय त्या संपत्तीला खायचंय. त्यामुळे आपली कधी घंटी वाजू नये एवढा प्रयत्न करा.
धन्यवाद. आरोग्य आहे ते जपलं पाहिजे.
कसं त्याला म्हणजे मेंटेन केलं म्हणजे?
बाबाराजे, तुम्ही पंधरा किलो वजन कमी केले, नेमकं काय रहस्य आहे, काय काय जादू केली?
आई गेल्यानंतर मला जरा त्रास झाला, मग मी डॉक्टरांना विचारलं, मग त्या दिवशी ठरवलं आपण, मग डाएट कंट्रोल आहे, काय नाही, तुम्ही तुमचं जे आहार व्यायाम नाही केला तरी चालेल, तुम्ही तुमचं डाएट कंट्रोल केलं पाहिजे. माझ्या जीवनातनं मी साखर कमी, मला डायबिटीस नाही, मला कसलाही डायबिटीस नाही, पण मी जीवनातनं साखर कमी करून टाकली, मी साखरच खात नाही. मला म्हणजे साखर, चहात साखर नाही काय, मी साखर हा विषय, साखर हे विष आहे. माझं लोकांना म्हणणे, बिना साखरेचं खा, तुम्हाला नॅचरल साखर तुमच्या शरीरात जातच असते. भात बंद करून टाकलाय मी, भात खात नाही, नॉनव्हेज खातो, रोज खातो, सकाळ दुपार संध्याकाळ नॉनव्हेज खातो. पण त्याच्या स-, पूर्वी नॉनव्हेजबरोबर मी समजा चार पाच चपात्या खात असेल, आता तेवढं सगळं जे अन्नपदार्थ आहे ते फक्त मी आ-, चतकुर चपातीमध्ये खातो, अर्धी चपाती खातो, जास्त त्याच्यावर खात नाही. सटर फटर बेकरी आयटम बंद केले, बेकरी खात नाही, भेळ बिळ काहीच खात नाही, वडापाव बिडापाव हे सगळं बंद केलं. सकाळी आमलेट, उक-, उकडलेलं पांढरं अंडं खायचं, व्हाईट एग खायचं, आतलं पिवळं टाकून द्यायचं आणि रोज एक व्हाईट एग खायचं. दूध बीत, दूध हे नॅचरल नाहीच आहे. माणसाला दूध आपण दु-, दुसऱ्या म-, लहान वासराचं आपण दूध खातोय, नॅचरली इफेक्टेड नाही आहे, चांगलं नाही आहे शरीराला. त्यामुळे तुम्ही जेवढा तुमचा डाएट कंट्रोल करताल, शरीराला एक मूठभर अन्न खूप आहे, एका मूठभर एवढ्या मुठी एवढ्या अन्नावर तुम्ही जगू शकता.
आणि बदाम पिस्त्याची काही गरज नाही आहे. लोक म्हणजे काय, आपलं खातो व्यवस्थित, रात्री कमी जेवतो आणि त्याच्यामुळे मी जवळ पंधरा किलो वजन कमी केले. लोक मला विचारतात कशाला एवढं वजन कमी केलं. आपल्याला वजन कमी करायचं, सकाळी चालायला जात नाही, रात्रीच कमी खायचं नाही तर खायचंच नाही रात्री. सातच्या नंतर काहीच खाऊ नका, संध्याकाळच्या सातच्या आत खावा. आणि नॉनव्हेज खा. काही नॉनव्हेज मांसाहार केल्याने काही फरक पडत नाही. ज्याला मांसाहार आवडतो त्यांनी मांसाहार करा, ज्याला मांसाहार आवडत नाही त्यांनी मांसाहार करू नका. मी करतो, मला ते आनंद आहे आणि मी खोटं बोलत नाही. मी कसले वार पाळत नाही. देवावर श्रद्धा आहे पण अंधश्रद्धा नाही आहे. निवांत जग जगतो. कसले हे नाही की बाबा धावधाव पळपळ काही करायची नाही. लोक लोकांनीही आपल्या आहारावर कंट्रोल ठेवा. आहार चांगला खा, सात्विक आहार खा आणि प्रसन्न राहा, हसतमुख राहा, आनंदमय जीवन जगा. नानांनाही तो कानमंत्र दिला नानांना, तर नाना बघा म्हणजे घंटी वाजता वाजता परत आलेले आहेत. नानांची जवळजवळ घंटी वाजली होती, पण मी नानांना सांगितलं, नाना जीवन खूप सुंदर आहे आणि ते जगा. मग नानांनी आहारावर पथ्यावर कंट्रोल केला. नाना काय पळायला जात नाही, चालायला जात नाही, पण आहार कंट्रोल केला. आज नानांचं आयुष्य पंचवीस वर्षांनी वाढलेलं आहे.
सतत तुम्ही प्रवास करता, हे दोन दोन तीन तीन दिवस मुंबई, दिल्ली, चाळीसगाव असा प्रवास असतो. एवढा उत्साह आणि कसं तुमची ऊर्जा कशी टिकते?
ते मला नैसर्गिक आहे सर. मा मी चार दिवस झोपलो नाही तरी मला फ्रेश असतो, हे सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. चार दिवस मी रात्रीचा झोपलो नाही तरी मी फ्रेश राहतो. मला काय, फक्त मला सकाळी अर्धा कप चहा लागतो, मी फ्रेश झालो.